आपण पाहत आहात SB9 मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, SB9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज विसापूर गाव, तासगाव तालुका या ठिकाणी मी मच्छिंद्र गायकवाड, रील स्टार असतील, लघुचित्रपटांमध्ये काम करणारे एक स्टार आज SB9 मराठीसोबत बातचीत करणार आहे. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, माझे नाव मच्छिंद्र गायकवाड.
आपण चित्रपटांमध्ये काम केलं, एकंदरीत टीम कशा पद्धतीने होते, कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत होता? आपण अपंग आहात आणि तुमचं कॅरेक्टर त्याच्यामध्ये उठावदारपणा दिसतोय, तर एकंदरीत तो सर्व विषय कशा पद्धतीने होता, काय सांगाल त्याबद्दल?
मी SK film पोर्टलमध्ये काम केलं आहे. त्यात टीम अति टीम मोठी टीम होती आमची त्यात.
हां, एकंदरीत त्यांनी कसा प्रतिसाद तुम्हाला दिला, तुमच्या अभिनयाला तुम्हाला कसं म्हणजे प्रतिसाद त्यांचा कसा भेटला?
आता पैसा चांगले भेटतात आता.
इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आपण काय आपल्या माध्यमातून चित्रपटांमध्ये काम करणार, तुम्ही काम करणार आहात, त्या संदर्भात काय माहिती थोडक्यात? तुमची इच्छा आहे का तशी काम करण्याची पुढं?
आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये चित्रपटांमध्ये काम करण्याची तुमची इच्छा आहे?
हो, आहे.
एकंदरीत त्या चित्रपटसृष्टीला संलग्नित असणारा विषय म्हणता येईल थोडक्यात. तुम्हाला चित्रपटसृष्टीची आवड कशा पद्धतीने निर्माण झाली होती? तुमच्या मनामध्ये काय तळमळ होती की बाबा मला काम करायचं आहे चित्रपटांमध्ये, असं काय तुम्हाला आवड होती ना?
हो.
हां, मग ते कशा पद्धतीने होती?
मला चित्रपटामध्ये हे करण्याची आवड होती.
अभिनय करण्याची आवड.
अभिनय करण्याची आवड होती, त्यामुळे ते त्यामध्ये
तुम्ही पाऊल ठेवलं आणि पुढील तुम्ही कामकाज म्हणजे चित्रपट असतील किंवा वेबसिरीज असतील त्याच्यामध्ये तुम्ही कार्य करत राहिला.
ठेवलं. हां.
इथून पुढच्या कार्याला तुमच्या शुभेच्छा खूप आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही असंच उत्तुंग यशाचं शिखर गाठावं अशी आमची इच्छा आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. SB9 मराठीसह मी सुजित खोत.